तर राम राम मंडळी, मराठमोळ्या Marathi omii vlogg मध्ये मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आपण आलोय श्री खंडेरायाची नगरी तीर्थक्षेत्र पाली येथे. पाली येथे आल्यानंतर तिथं आपल्याला बघायला भेटणार आहे मस्त मस्त असं गरम गरम वडापाव आणि गरम गरम अशी भजी. आणि हो, हीच गरम गरम भजी आणि गरम गरम वडापाव हा भेटणार आहे आपल्या खंडेरायाचं जे मंदिर आहे ना त्याच्या साईडला एक स्टॉल आहे, तिथं त्याचं नाव आहे हॉटेल शिवमल्हार. त्यांच्या इथं तुम्हाला मस्त मस्त गरम गरम वडापाव आणि त्यांच्या इथले भज्यांची चर्चा अख्ख्या पालीत आहे. मग आता आपण त्यांच्या इथलं जे फूड आहे ना ते टेस्ट करूया. त्यांच्या इथलं फूड कसं आहे ते मी तुम्हाला सांगतो. चला वेळ न घालवता आपण हॉटेलच्या आतमध्ये जाऊ आणि त्यांच्या इथलं जे फूड आहे ना ते टेस्ट साठी कसं आहे ते बघूया. दादा नमस्कार. आपल्या हॉटेलला फेमस असं कोणतं फूड आहे असं?
आपल्या हॉटेलला फेमस म्हणलं तर स्पेशल वडापाव.
स्पेशल वडापाव का? आणि आपल्या इथं आणखीन कोणकोणते पदार्थ भेटतात?
आता आपल्याकडे स्पेशल वडापाव, कांदा भजी, बटाटा भजी, मिरची भजी, पालक भजी आणि सीझन चालू आहे पुरी भाजी, मिसळपाव, स्पेशल चहा, कॉफी.
हे सगळं भेटतं का आपल्या इथं?
हा, सगळं सगळं.
हा हा. आपलं हॉटेल चालू करून किती दिवस झाले?
आपलं हॉटेल चालू टोटल पंधरा वर्ष झाले. आपण दोन हजार नऊ ला हॉटेल टाकलेलं आहे.
हा हा. दोन हजार नऊ ला तुम्ही हॉटेल टाकलेलं, अजून तो आपलं हॉटेल आहे.
हा हा, एकाच जागेवर आहे.
कस्टमरचा रिस्पॉन्स वगैरे कसा आहे?
कस्टमर एकदम सुंदर, एकदम कस्टमर खुशच होऊन जातं इथं आल्यावर.
हा हा. दादा, तुम्ही आपल्या हॉटेलला भजी ट्राय केली, भजीची तुम्हाला जी टेस्ट आहे ना ती कशी वाटली?
एक नंबर आहे, क्वालिटी आहे. नेहमी मी इथंच खातो मी.
तर मंडळी, अशा प्रकारे त्यांच्या हॉटेलचा जो ग- वडापाव आहे ना तो आपल्या समोर लागलाय. त्याचबरोबर जे कांदा भजी आहेत ते पण आपल्या समोर लागले. आता त्याची जी टेस्ट आहे ना ते आपण करून बघूया. अं, सगळ्यात आधी वडापाव आपण टेस्ट करूया. वडापावची टेस्ट कशी आहे ती मी तुम्हाला सांगतो. वडापाव बरोबर आपल्याला मस्त अशी मिरची, त्याचबरोबर कांदा आणि चटणी भेटले. आता आपण ते टेस्ट करून बघूया. गरम गरम असा वडा, मस्त अशी झणझणीत हिरवी मिरची.
वडापावची जी टेस्ट आहे ना, खरंच एक नंबर आहे. वडापाव तर टेस्ट साठी एक नंबर आहे. आणि वडापावची यांच्या किंमत आहे फक्त पंधरा रुपये. आणि वडापाव तुम्हाला मस्त असा गरम गरम आणि काटाकीर भेटून जातोय. एकदा या आणि यांचे जे हॉटेल आहे ना तिथे येऊन व्हिजिट करा आणि तो जो वडापाव आहे ना तो टेस्ट करा. आता त्याच्या साईडला जे आपल्याला भजी भेटलेत ना त्याची पण आपण टेस्ट करून बघूया, भजी कशी टेस्ट साठी आहेत. आता ती भजी वगैरे आहेत ना ती पण आपण टेस्ट करून बघूया. म्हणजे मी जसं पालीत आलो, पालीत आल्यानंतर बऱ्यापैकी लोकांना विचारलं तर सगळ्यांनी मला सांगितलं हॉटेल शिव मल्हारला जा, त्यांच्या इथली जी भजी आहेत ना ते ट्राय कर, कारण की त्यांच्या इथल्या भज्यांची चर्चा पालीमध्ये तर सगळीकडे आहे. आता आपण टेस्ट करून बघू. मिरची जास्त पैसे पण भजी खरंच एक नंबर आहे टेस्टसाठी. आणि भाज्यांची जी टेस्ट आहे ना ती मला वडापावपेक्षा म्हणजे थोडीशी डिफरंट वाटली. अं, भजी तर खरंच मला क्वालिटी वाटली, वडापाव पण एक नंबर आहे. आणि त्यांची भजी प्लेट आहे ना त्याची किंमत पण एकदम म्हणजे खिशाला परवडेल अशीच असणार आहे. ती तुम्हाला फक्त आणि फक्त पंचवीस रुपयाला भेटते. आणि त्याचबरोबर तुम्हाला गावरान मिरचीचा झणझणीत असा ठेचा पण ते अवेलेबल करते. मग काय झणझणीतच की हो. आणि आता आपण ते सगळं टेस्ट करून घेतलंय, टेस्ट तर मला एक नंबर वाटली. तुम्ही पण एकदा या आपल्या हॉटेल शिव मल्हारला व्हिजिट करा आणि त्यांच्या इथलं जे डिलिशियस फूड आहे ना ते एकदा ट्राय करा.
आता मुक्काम पोस्ट पाली, तालुका कराड, जिल्हा सातारा, खंडोबा मंदिरा शेजारी.
हा ठीक आहे दादा, thank you.